ठरलं तर मग या मालिकेच्या 14 ऑगस्टच्या भागामध्ये सायली प्रतिमाच्या खोलीमधून धावत पळत बाहेर येते आणि पूर्णाची आणि कल्पना तिची वाटच पाहत असतात. काय ग सायली, काय झालं, काय म्हणाली कल्पना? यावरती सायली म्हणते, काही नाही, त्यांना ना मी काहीतरी निमित्त करून खाली बोलवलंय, म्हणजे मी इथे किचनमध्ये काम सुरू करेन आणि तिकडून त्या सहजपणे येतील आणि बघतील मी काय करते ते. आणि बोलता बोलता मी त्यांना बोलले सुद्धा हा की मला ना माझ्या नवऱ्यासाठी चिंचगुळाची आमटी बनवायची आहे म्हणून, बघूया आता त्या काय करतायत ते. यावरती पूर्णाजी म्हणते, खरंच सायली तू जे काही करतेस ना यामुळे प्रतिमाला या घरामध्ये रुळण्यासाठी खूपच मदत होणार आहे. यावरती सायली म्हणते, पूर्णाई मी एक तुम्हाला रिक्वेस्ट करू का? म्हणजे कदाचित तुम्हाला वाईट सुद्धा वाटू शकतं, पण बघा ना, आपण त्या दिवशी सुद्धा बघितलं लाडू करत असताना ज्या वेळेला तुम्ही दोघीजणी तिकडे आलात त्यावेळेला प्रतिमा त्या जराशा गडबडल्या, गडबडून त्या लगेचच भांबावल्या आणि त्यांनी इकडून निघून गेल्या. तर मला असं वाटतंय की आत्ताच्या वेळेला तुम्ही ना, तुम्हाला जरी वाईट वाटत असलं ना तरी त्यांच्या नजरेसमोर येऊ नका. म्हणजे तुम्ही असं दाखवा की तुमचं काहीतरी वेगळं काम चाललंय, तुमचं तिकडे लक्षच नाहीये, असं काहीतरी दाखवा जेणेकरून या सगळ्यामध्ये त्या न किचनमध्ये कम्फर्टेबल होतील. यावरती आता मात्र सायली म्हणते, मला माहिती आहे पूर्णाई, तुम्हाला खूप त्रास होणार आहे प्रतिमा आत्यांपासून लांब राहण्याचा. पूर्णाजी म्हणते, हो ग, लेक माझी समोर आहे पण ती मला जवळ घ्यायला मागतच नाहीये. या गोष्टीचा त्रास होत असला ना तरी सुद्धा तू जे करतेस ना ते तिच्याच भल्यासाठी करतेस, मला माहिती आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आम्ही दोघीजणी इकडेच बसू, किचनमध्ये काही येणार नाही, जेणेकरून प्रतिमाला ऑकवर्ड काही वाटणार नाही. असं म्हणत सायलीचं सजेशन पूर्णाई आणि कल्पना या दोघींनाही पटतं आणि त्या दोघीजणी हॉलमधल्या सोफ्यावरती बसून आता सगळं निरीक्षण करायचं ठरवतात. तोपर्यंत इकडे आता सायली किचनमध्ये निघून जाते आणि इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी या सोफ्यावरती बसायला निघतात. आता त्याच वेळेला नागराज फोन करून प्रियाला सगळे अपडेट्स देतो आणि तो प्रियाला सांगतो, तू ज्या कामासाठी मला पाठवलं होतं सिटी हॉस्पिटलमध्ये त्याच कामासाठी मी इकडे आलोय. सुनीता नर्सला मी भेटणार पण त्याआधी दादा तिला भेटलाय. यावरती प्रिया म्हणते, मग तुम्ही काय हातावरती हात ठेवून बसून राहिलात का? इकडे सगळेजण प्रतिमाची स्मृती परत यावी म्हणून धडपड करतायत आणि तिकडे तिकडे हा किल्लेदार त्या सुनीताला भेटलाय म्हणजे संपलं कामच, सगळं संपून गेलं. तुम्हाला मी सांगितलं होतं ना की सुनीताला जाऊन भेटा, जा आत्ताच्या आत्ता तिला जाऊन भेटा आणि तिला थांबवा जा काही सांगण्यापासून. यावरती नागराज म्हणतो, तू डोक्यावरती पडलेस का? दादा आत्ता तिच्या सोबत आहे, जर का मी आत्ता तिच्यासोबत गेलो बोलायला दादाला माझ्यावरती संशय नाही का येणार? अगं तुला काही कळतंय का? या सगळ्यामध्ये मी काहीही करू शकत नाहीये असं म्हणत फायनली आता मात्र नागराज आपली पूर्ण हत्यारं टाकून देतो. प्रिया म्हणते, मग आता काय करायचं? नागराज म्हणतो, आता आपण काहीच करू शकत नाही, आता जे काय करायचं ते दादाच करणार. यावरती प्रिया म्हणते, झालं म्हणजे आपल्याला जेलमध्ये जावं लागणार हे कन्फर्म.
यावरती मग मात्र नागराज म्हणतो, अगं पण आता काय करायचंय आपण? प्रिया म्हणते काही करता येणार नाहीये, कारण इकडे सगळेजण प्रतिमाच्या स्मृतीसाठी धडपडतायत, तिकडे ह्या किल्लेदारने त्या सुनीताला गाठलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये जर का आता आपण अडकलो तर संपला, आता काही नाही, आपल्या हातात तर तसं काही राहिलेलंच नाहीये, फक्त वाट बघणं इतकंच आहे. असं म्हणत दोघं जण या सगळ्या संकटामध्ये कसं पार करायचं याचा काहीही मार्ग न काढता, कारण हातात काहीच नसतं, हातावरती हात देऊन जी सिच्युएशन असेल त्या सिच्युएशनला सामोरं जायचं ठरवतात. तोपर्यंत सायली आता चिंचगुळाची आमटी करायला सुरुवात करते. सगळी सागर संगीत तयारी करते, चिंच काढून ठेवलेला असतो, गुळ काढलेला असतो, डाळ शिजवलेली असते आणि प्रतिमाची वाट पाहणं फक्त बाकी असतं. विमल आणि सायली डाळ बनवण्याची ऍक्टिंग करत असतात, तोपर्यंत प्रतिमा येते आणि इकडे कल्पना आणि पूर्णाजी आता मॅगझिन घेऊन पेपर वाचण्याची फक्त ऍक्टिंग करत असतात. तोपर्यंत सायली म्हणते, मला सांगा ना, म्हणजे विमलताई, अहो या आमटीला गूळ किती लागतो? हा बघा, हा वाटीभर गूळ इतका बास होईल का? यावरती विमलला पण काही अंदाज नाही असं विमल दाखवते आणि विमल म्हणते, हो सायलीताई, म्हणजे टाका सगळा गूळ. सायली म्हणते, नक्की ना, सगळा गूळ टाकू ना? असं म्हटल्यावरती आता विमल म्हणते, हो हो, एवढा गूळ तर नक्कीच लागणार. विमलने असं म्हटल्यावरती मग तिकडे आता मात्र लगेचच प्रतिमा येते आणि ती सायलीचा हात धरते. सायलीचा हात धरून ती आता इतका गूळ टाकू नकोस, इतकासाच टाक असं सांगायला लागते. तोपर्यंत आता मात्र सायली म्हणते, अच्छा इतकाच गूळ टाकायचा का? बरं झालं प्रतिमा, त्यात तुम्ही मला सांगितलं ते. यावरती आता मात्र सायली म्हणते, आता चिंच, विमलताई ती चिंच द्या असं म्हणून डायरेक्टली हातामध्ये चिंच घेऊन ती चिंच आता ती आमटीमध्ये टाकायला निघते. त्यावेळेला प्रतिमा तिला थांबवते आणि अशी डायरेक्टली चिंच आपण टाकत नाही, चिंचेमध्ये पाणी टाकून त्याचा कोळ करून टाकतो असं सायलीला समजावून सांगते. सायली म्हणते, अच्छा अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं, कोळ करायचं आणि मग टाकायचं का? प्रतिमा सांगते, हो, ही चिंच डायरेक्टली त्या आमटीमध्ये कशी काय टेस्ट देणार, याचा कोळ टाकला तरच त्या आमटीला टेस्ट येईल ना, असं प्रतिमा तिला समजावून सांगत असते. आणि जेवण करताना प्रतिमाचा चेहरा अगदी खुललेला असतो. तिचं काम तिला करायला मिळाल्यामुळे तिला खूप आनंद झालेला असतो आणि ते पाहून आता इकडे सायलीला पण आनंद झालेला असतो. सगळेजण आता हे सगळं एन्जॉय करत असतात. म्हणजे आता प्रतिमाला जेवण बनवताना बघणं हा सुद्धा पूर्णाजीसाठी खूप मोठा सोहळा असतो. छानपैकी आमटीची प्रोसेस सुरू होते आणि आता सायली विचारत असते, किती पाणी टाकू, काय करू, हे किती टाकू, ते किती टाकू, असं म्हणत सायली आता सगळं प्रतिमाला विचारून विचारून करत असते आणि प्रतिमा तिला सगळं सांगत असते. आणि तोपर्यंत तिकडे आता प्रिया येते. प्रिया हे सगळं नाटक पाहायला लागते. प्रिया विचार करते, ह्यांची नाटकं संपता संपतच नाहीयेत, म्हणजे आता माझ्या आईला सगळं आठवल्याशिवाय हे गप्प बसणारच नाहीयेत असं म्हणत प्रिया आता स्वतःशी चिडचिड चिडचिड करत तिकडे उभी असते.
प्रिया आता तिकडे किचनमध्ये जाणार तर पूर्णाजी तिला हाताने दटावते आणि खबरदार किचनमध्ये गेलीस तर गाठ माझ्याशी आहे असं सांगते आणि त्यामुळे प्रियाचा नाईलाज होतो. तिकडून हे सगळं बघणं याच्याशिवाय तिच्या हातामध्ये काहीच नसतं. तोपर्यंत आता मात्र सायली सांगत असते, आता ह्याला जिऱ्याची फोडणी देऊ का? मग आता प्रतिमा तिला म्हणते, नाही नाही, या चिंचगुळाच्या आमटीला जिऱ्याची फोडणी दिली जात नाही, याला मेथीची फोडणी दिली जाते. सायली म्हणते, अच्छा अच्छा, आणि त्याच्याचमुळे एक अशी थोडीशी कडवट टेस्ट येते का? बरं झालं तुम्ही मला सांगितलं, मला या सगळ्यामध्ये खरंच माहीत नव्हतं की ही आमटी अशी करायची. असं म्हणत सायली आता प्रतिमाला तुम्हाला सगळं जमतंय किंवा हे सगळं तुम्ही सांगताय ते किती इम्पॉर्टंट आहे हे तिला जाणवून देण्याचा प्रयत्न करत असते. तोपर्यंत आता मात्र प्रिया तिकडे बाजूला उभी राहून पाहत असते आणि ती विचार करत असते, असंच जर का यांचा प्रयत्न चालू राहिला आणि या प्रतिमाची स्मृती परत आली तर झालं, माझं सगळं कल्याण झालं. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मला इथून गाशा गुंडाळायला लागेल. एक तर त्या किल्लेदारला सगळं समजलेलं आहे, किल्लेदारला समजल्यामुळे तो आता या सगळ्यामध्ये आता मला विचारणार येऊन जाप आणि मग माझी रवानगी सगळी बाहेर होणार. तोपर्यंत पूर्णाजी मात्र हे सगळं भारावून पाहत असते. इतक्या वर्षानंतर प्रतिमाच्या हातच्या आमटीचा आता मात्र आस्वाद घेता येणार असतो. प्रतिमा फोडणी तयार करते, फोडणीमध्ये मेथी दाणा टाकते, कढीपत्ता टाकते, त्यानंतर हळद टाकते आणि थोडं थोडं करत वरण सगळं टाकून देते आणि मग चिंच आणि गूळ हे छानपैकी टाकून आमटीचा सुवास दरवळायला लागतो. यावरती पूर्णाजी म्हणते, अगं कळलं का तुला कल्पना? अगं आपण आतापर्यंत आमटी बनवली पण त्या आमटीला आपण न कधी मेथी दाण्याची फोडणीच दिली नाही ना, त्यामुळे आमटीची टेस्ट तशी नाही आली. आत्ता मला कळलं की ती फोडणीची टेस्टच त्या प्रतिमाच्या आमटीला खूप सुंदर बनवते. आज कित्येक दिवसांनी आपण ही आमटी खाऊ. यावरती कल्पना म्हणते, काय सांगू पूर्णाई, मी तर ही आमटी खायला इतकी उत्सुक आहे ना. असं म्हणत आता मात्र कधी एकदा आमटी होती आणि कधी एकदा आम्ही आमटी खातोय असं झालेलं असतं. फायनली चिंचगुळाची आमटी तयार होते. फायनल टचअप देण्यासाठी कोथिंबीर आणि खोवलेलं खोबरं आता ओलं खोबरं त्याच्यावरती टाकलं जातं आणि आता कल्पनाला तोंडाला पाणीच सुटतं. पूर्णाई खरंच मला कधी एकदा खाते असं झालंय. आणि दोघे जणी आता ती आमटी खाण्यासाठी खूप उत्सुक असतात. ते पाहून प्रियाला मात्र आता राग येतो. काय ती साधी चिंचगुळाची फडतूस आमटी आणि त्या आमटीचं इतकं कौतुक करण्याची यांना गरजच काय, असं म्हणत प्रिया आता चिडचिड करत असते. भाव, भावना, प्रेम, आपुलकी याबद्दल प्रियाचा लांब लांब पर्यंत कुठेच संबंध नसतो आणि त्यामुळे आता मात्र प्रिया इकडे हा असा विचार करत असते. त्याच वेळेला आता मात्र रविराजांची एंट्री होते. सायली आणि प्रतिमा ही जेवण करत असते आणि त्याच वेळेला पूर्णाजीचं लक्ष जातं प्रतिमाकडे. फायनल आमटीचा टच झालेला असतो आणि त्यावरती आता प्रतिमा पूर्णाजीकडे पाहते या दोघी जणी आपल्याकडे पाहत आहेत हे ज्या वेळेला प्रतिमाला समजतं ती पुन्हा एकदा ऑकवर्ड होते आणि किचनमधून निघून जात असते. सायली थांबवते प्रतिमा, आता थांबा ना आत्या, थांबा ना तुम्ही. पण आता प्रतिमा काही थांबायला मागत नाही आणि ती तिकडून निघून जाते. आता प्रतिमा निघून गेल्यावरती पूर्णाजी आणि कल्पना या दोघी जणी थोड्याशा अस्वस्थ होतात आणि मग त्या सायलीकडे येतात. तोपर्यंत प्रतिमा निघून जात असताना प्रियामध्ये येते. प्रिया आल्यावर ती प्रतिमा अजून थोडीशी गडबडते. गडबडलेली प्रतिमा मात्र आता इकडे बाजूला उभी राहते. उभी राहिल्यावरती इकडे प्रतिमाला प्रिया म्हणते, नाही नाही तुम्ही जा ना, तुम्ही इकडून जा, असं म्हणत प्रिया आता प्रतिमाला तिकडून जाण्यासाठी वाट सुद्धा देते. प्रतिमा निघून गेल्यावरती मग मात्र पूर्णाजी आणि कल्पना कधी एकदा या सगळ्यामध्ये प्रतिमाच्या हातची आमटी खातोय असं त्यांना होतं आणि धावत पळत त्या आता किचनमध्ये येतात. तोपर्यंत प्रिया तिकडे उभीच असते आणि त्यावरती कल्पना म्हणते, अगं सायली, कधी एकदा मला असं झालं की मी जेवायला बसते. पूर्णाजी म्हणते, हो ग, सगळं विसरली असले ना तरी माझी पोरगी एक एक करत सगळं आठवेल. सायली सांगते, पूर्णाजी तुम्ही काळजीच करू नका, एक एक टप्पा आपण आता पार पाडतोय ना, या सगळ्यामध्ये हा एक एक टप्पा पार पाडताना हळूहळू आपण पुढे जाऊ आणि सगळं काही आठवेल. तोपर्यंत प्रिया विचार करते, इकडे ही टप्पा पार पडते, तिकडे तो किल्लेदार टप्पा पार पाडला गेलाय, माझा टप्पा झाला नाही म्हणजे झालं. तितक्यात तिथे रविराज येतात आणि प्रिया त्यांना थांबवते. बाबा तुम्ही कुठेतरी कामासाठी गेलेलात ना? पण रविराज तिला एकही शब्द न बोलता तिकडून तडक किचनमध्ये येतात आणि त्याच वेळेला पूर्णाजी म्हणते, रविराज माहिती आहे का तुम्हाला, या सगळ्यामध्ये आज तुमच्या बायकोने चिंचगुळाची आमटी बनवली, आमटी. यावरती रविराज म्हणतात, काय बोलताय पूर्णाई, म्हणजे हा इतका महत्वाचा गोष्ट झाली तरी कशी आणि या गोष्टीसाठी प्रतिमा तयार तरी कशी झाली? यावरती आता पूर्णाजी म्हणते, सगळी सायलीची कृपा आहे. सायलीने या सगळ्यामध्ये तिला आता हळूहळू किचनमध्ये रुळायला हे सगळं केलेलं आहे, जेणेकरून ती ह्या घरात रुळेल, ह्या घराच्या लोकांशी तिचं बॉन्डिंग चांगलं होईल, यासाठी सायलीचं हे सगळं प्लॅनिंग आहे. असं म्हटल्यावर ती प्रिया विचार करते, करा करा, तिचं अजून कौतुक करा, असं म्हणत प्रिया आता स्वतःवरती चिडत असते आणि पुन्हा एकदा ती रविराजांकडे विषय काढते, बाबा बाबा सांगा ना मला, म्हणजे तुम्ही कुठे गेला होतात, तुमचं काम होतं ना महत्वाचं काहीतरी, तुमचं काम झालं का बाबा? असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, ये तन्वी बाळा तू जरा वरती ये, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. असं म्हटल्यावरती आता प्रिया गडबडते, झालं आता माझं सगळं काम तमाम झालंय, हा इथून डायरेक्ट माझी हकलपट्टी करणार. त्या सुनीता नर्सने याला सांगितलेलं असणार आहे की मी या सगळ्यामध्ये ती डेड बॉडी आणली, खोटे DNA manage केले, हे सगळं ह्याला कळल्यामुळे याने मला इकडे आता वरती झापायला बोलवलेलं आहे. पण आत्ता ऐकण्याशिवाय किंवा आता हा काय करतोय हे पाहण्याशिवाय आपल्याकडे कोणताही पर्याय नाही, असा विचार करत प्रिया निमूट रविराजांच्या मागे येऊन उभी राहते. रविराज म्हणतात, खरं सांगायचं तर मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. प्रिया म्हणते, बोला ना बाबा. रविराज म्हणतात, मला तुझं दुःख बाळा कारण ना आई तुझी तुझ्या समोर आहे आणि तरीसुद्धा तुझी आई तुला आई मानायला तयार नाही, तुझ्या डोक्यावरून मायेने हात फिरवत नाहीये, तुला जवळ येऊ देत नाहीये. याचं दुःख काय असतं हे मला विचारणं. माझी बायको असून ती मला ओळखत नाहीये तर तुझी आई असून ओळखत नाही, तुला किती त्रास होत असेल बाळा. खरं सांगू तर या सगळ्यामध्ये तुझा त्रास मला समजतो. यावरती प्रिया विचार करते, ह्याला मध्येच काय झालेलं आहे? यावरती प्रिया म्हणते, हो ना बाबा, म्हणजे आई असं वागते ना मला खूप त्रास होतो, पण ठीक आहे ना, आई जर का लवकरात लवकर बरी होणार असेल तर हा सुद्धा त्रास सहन करायला मी तयार आहे, तुम्ही नका काळजी करू माझी. यावरती रविराज म्हणतात, हे बघ, म्हणजे खरं तर ही गोष्ट मी तुला सांगणार नव्हतो, या गोष्टीमुळे तुलाच काय घरच्या सगळ्यांना त्रास होणार आहे आणि त्यामुळे ना मी ही गोष्ट कधीच सांगणार नव्हतो, पण आज तू इतका हट्ट करतेस ना म्हणून मला काही गोष्टींचं क्लेरिफिकेशन देणं गरजेचं वाटतंय. मी तुला सांगू कसं, घरामध्ये हा विषय काढू नकोस बरं का, मी खरं तर सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. प्रिया म्हणते, काय सिटी हॉस्पिटलमध्ये? यावरती रविराज म्हणतात, हो मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो आणि तिकडे गेल्यावरती मला ना काही गोष्टींचा उलगडा हवा होता. म्हणजे बघ ना, काही दिवसापूर्वी आपल्याला एक डेड बॉडी सापडली, त्या डेड बॉडीचा मला खरं तर आधी विश्वास नव्हता की ती डेड बॉडी प्रतिमाची आहे आणि म्हणूनच आपण ते DNA taste केली ना, मला बिलकुल विश्वास नसताना सुद्धा DNA taste positive आले. खरं तर तुझे आणि त्या बॉडीचे DNA taste positive येण्याची काही काही गरज नव्हती, काहीच गरज नसताना DNA taste positive आले आणि आत्ता प्रतिमा परत आली. मग मला शंका आली की काय घडलं त्या सिटी हॉस्पिटलमध्ये, असं काही घडलं होतं का की ज्याच्यामुळे हे सगळे DNA report manage केले गेले होते आणि हेच जाणून घेण्यासाठी मी सिटी हॉस्पिटलमध्ये गेलो होतो. असं म्हटल्यावर ती प्रिया आता गडबडते. रविराज म्हणतात, कारण या सत्याचा उलगडा होणं आवश्यक आहे, कोणीतरी मुद्दाम छेडछाड करून प्रतिमा गेले असं दाखवण्याचा का बरं प्रयत्न केला असेल हे जाणून घेणं माझ्यासाठी महत्त्वाचं होतं आणि त्याच कारणासाठी मी सिटी हॉस्पिटलला गेलो होतो. तिकडे गेल्यावरती मला काही गोष्टी उलगडल्या असं म्हणत रविराज अर्धी मुर्दी माहिती प्रियाला देतात आणि प्रिया गडबडते. नक्की ह्याला काय कळलंय, याला कोणी सांगितलंय का की मीच हे सगळं केलंय? प्रियाला काहीच कळत नसतं आणि तिला अंदाज सुद्धा येत नसतो. तोपर्यंत इकडे आता सायली लाडू घेऊन अर्जुनला रूममध्ये द्यायला येते. अर्जुन नुकताच ऑफिसमधून आलेला असतो. ऑफिसमधून आलेल्या अर्जुनला कॉफी आणि लाडू हे घेऊन सायली येते. अर्जुन म्हणतो, कॉफी सोबत लाडू हे जरा वेगळं कॉम्बिनेशन नाही का वाटत? यावरती सायली सांगते, अहो काय सांगू तुम्हाला, हे लाडू काही साधे सुधे नाही आहेत, तुमच्या प्रतिमा आत्याने बनवलेले लाडू आहेत. यावरती आता अर्जुनला असा धक्का बसतो, काय बोलताय, म्हणजे प्रतिमा आत्याने लाडू बनवले आणि हे सगळं घडलं तरी कसं? यावरती सायली सांगते, काय सांगू तुम्हाला, मी लाडू बनवायला सुरुवात केली तेव्हा त्या स्वतःहून आल्या, मला मदत करायला लागल्या आणि त्याच वेळेला आमच्या लक्षामध्ये आलं की जर का प्रतिमा आत्यांना या घरामध्ये रुळण्यासाठी मदत करायची असेल तर त्यांना किचन हाच त्यांचा फोटे आहे आणि किचनमध्ये त्यांना कम्फर्टेबल वाटतं, म्हणून त्यांना किचनमध्ये येऊन काम करायला लावणं हा आमचा उद्देश होता आणि तो उद्देश सफल पण झाला.
इतकंच नाही तर नुसतं लाडू नाही तर चिंचगुळाची आमटी पण बनवलेली आहे. अर्जुन म्हणतो, काय बोलताय तुम्ही, एका दिवसामध्ये इतकी प्रोग्रेस, म्हणजे लाडू काय चिंचगुळाची आमटी काय. सायली म्हणते, मग आमचं मिशनच आहे ते. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे आता सुभेदार वुमन इन ॲक्शन, ॲक्शन घेऊन सुभेदार वुमननी हा प्लॅन रचलाय तर. पण मला एक सांगा मिसेस सायली, हा लाडू तर अप्रतिम झालाय, प्रतिमा हत्याची चव त्याला दरवळते, पण दरवेळेला ज्या वेळेला मी असं काही पदार्थ खातो ना तुमच्या हातची, तेव्हा मला प्रतिमा हत्याच्या हातची चव येते. का बरं असं असेल? म्हणजे तुमच्या हातून प्रतिमा हत्यासारखे कसे काय जेवण बनवू शकतं? म्हणजे तुम्ही एक गोष्ट सांगा, तन्वी खरं तर प्रतिमा हत्याची मुलगी, तर तिच्या हाताला प्रतिमा हत्याची चव हवी की नाही? तर तुमच्या हाताला चव कशी? मला हा प्रश्न आजच नाही, हा प्रश्न मला नेहमीच पडलेला असतो की तुम्ही कसं काय प्रतिमा हत्यासारखं जेवण बनवू शकता. असं म्हणत अर्जुन आपल्या मनातली शंका आता सायलीला सांगतो आणि सायलीला पण समजत नाही कसं काय आणि काय आहे. आपल्याला सगळेजण म्हणतात की तू प्रतिमासारखं जेवण बनवतेस, पण आपण तर कुठेच नाही हे केलं, मग हे शिकलो तरी कुठून आपण? सायलीला सुद्धा थोडंसं आश्चर्य वाटतं. त्यावरती अर्जुन म्हणतो, ही गोष्ट चांगली झाली, तुम्ही हातामध्ये खूप मोठं मिशन घेतलेत, हळूहळू प्रतिमा आत्याला या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी नक्कीच मदत होईल. असं म्हणत अर्जुन सायलीचं कौतुक करत असतो, तिचे आभार मानत असतो. आणि त्याच वेळेला इकडे सगळेजण चिंचगुळाची आमटी खायला बसतात आणि सगळ्यांना 21-22 वर्षापूर्वी घडलेले सगळे प्रसंग, घडलेली चव, तोंडामध्ये असलेली चव, हे सगळं सगळं जसं तसं आठवतं. आणि भात आणि चिंचगुळाची आमटी या व्यतिरिक्त कुणी काही खायलाच तयार नसतं. इतकी सुंदर चिंचगुळाची आमटी आता प्रतिमाने केलेली असते. मग सायली प्रतिमाला टोकून टोकून पाहण्यासाठी दारामध्ये आणते. दारामध्ये आणल्यावरती ती प्रतिमा त्यांना सगळं आतलं दृश्य दाखवत असते की बघा, तुम्ही बनवलेली आमटी आता सगळेजण किती प्रेमाने खात आहेत. आणि खरं सांगू का तर मी कोणा कोणाला सांगितलं नाही की ही तुमच्या हातची आमटी आहे, पण बघा तरी. त्यावरती रविराज सांगत असतात, खरं सांगू का पूर्णाई, म्हणजे ही सेम टू सेम प्रतिमाने बनवलेली आमटी 20-21 वर्षापूर्वी आपण खाल्ली होती आणि जशी तशी चव आहे, चवीमध्ये काहीच कॉम्प्रोमाइज नाहीये. कसं काय इतक्या वर्षांनी माणूस तसं तसं आमटी बनवू शकतो? यावरती अर्जुन म्हणतो, खरंच आहे सिनियर, म्हणजे ही आमटी म्हणजे अप्रतिम अमृत आहे अमृत. यावरती आता इकडे पूर्णाजी म्हणते, हो तर प्रतिमा हातच्या चव अशीच्या अशी आहे, कोणत्याही पद्धतीत प्रतिमाच्या हातची चवच बदललेली नाहीये. असं म्हणत सगळेजण प्रतिमाचं कौतुक करत असतात आणि हे सायली प्रतिमाला दारा अडून दाखवत असते आणि ती म्हणते, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही ही आमटी बनवलीत, ही तर या लोकांना माहीत पण नाहीये, मग ह्या लोकांनी कसं काय ओळखलं की ही आमटी तुम्ही बनवलीत आणि इतकं कौतुक करतायत? कसं असतं ना, प्रेमाचं असं असतं, आपल्या आवडीच्या प्रेमाच्या माणसाने जे काही बनवलं ना त्याची चव इतक्या वर्षानंतर पण आपल्या जिभेवरती रेंगाळते. यासारखं दुसरं प्रेम कोणतं? यालाच तर कुटुंब म्हणतात, यालाच तर प्रेम म्हणतात, यालाच आपुलकी जिव्हाळा माया म्हणतात.
जे या लोकांना तुमच्याबद्दल वाटत आहे. असं म्हणत सायली प्रतिमाला या सगळ्यामध्ये ही लोक तुमची आहेत, या लोकांना तुमच्याबद्दल किती प्रेम वाटते हे प्रतिमाला समजावून देत असते आणि प्रतिमा मान डोलावते. हळूहळू सायली प्रतिमाला हे सगळं समजावण्यामध्ये यशस्वी होत असते आणि प्रतिमाची स्मृती आता हळूहळू परत येत असते.